Good evening friends, welcome to the Catalyst Career Institute. मित्रांनो, आज आपण एक नवीन लेक्चर घेऊन आलेलो आहे. तुम्हा सर्वांच्या इंटरेस्टेड असेलच, कारण का आमच्या इन्स्टिट्यूटमध्ये बहुसंख्य विद्यार्थ्यांचे कॉल येत आहेत की सर, रेफरन्स काय असला पाहिजे, जो नवीन सिलेबस येतोय डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नचा, त्याचा नक्की एक्झॅक्टली रेफरन्स पॅटर्न काय असायला पाहिजे, यावरती वारंवार आमच्या इन्स्टिट्यूटमध्ये कॉल येत आहेत. त्यानंतर आम्ही ठरवलं की विद्यार्थ्यांना एका जागी एका लेक्चर सिरीजमध्ये प्रिलिम्स प्लस मेन्स एक्झामसाठी रेफरन्स लिस्ट द्यायची. त्यामुळं पेन आणि पेपर एकत्रच ठेवा किंवा नोट तुम्ही डाउनलोड करा, आम्ही नंतर लिंक शेअर करू आणि प्रत्येक सब्जेक्ट वाईज बुक लिस्ट लिहून घ्या. तर जास्त वेळ न घालवता आपण directly subject wise different book list जाणून घेऊया. डिस्क्रिप्टिव्ह MPSC descriptive 2025 ऑनवर्डची exam होणार आहे त्याच्यासाठी. आता पहिला सब्जेक्ट जर घेतला तर तो आहे पॉलिटी. पॉलिटीसाठी रेफरन्स कुठले असले पाहिजेत? तर सर्वात क्रेडिबल सोर्स जर कुठला असेल तर तो आहे NCERT. NCERT पासून अभ्यासाला सुरुवात केली किंवा स्टेट बोर्ड जुन्या सिलेबससाठी जसा होता, आता नवीन सिलेबससाठी तुम्हाला NCERT वाचणं खूप गरजेचं आहे. मग कुठल्या NCERT वाचायच्या पॉलिटी स्पेसिफिक? तर सगळ्यात पहिल्यांदा येते ते म्हणजे डेमोक्रेटिक पॉलिटिक्स, जी 9th स्टँडर्डची NCERT आहे, ही आपल्याला वाचायची आहे. त्यानंतर 10th स्टँडर्डची जी डेमोक्रेटिक पॉलिटिक्स पार्ट 2 आहे, ही एक रेफर करायची आहे. जे विद्यार्थी जस्ट राज्यसेवेसाठी किंवा UPSC साठी preparation करत असतील त्यांनी हे बुक वाचणं गरजेचं आहे. का? NCERT आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, they are known for their lucid language. गोष्टी खूप सिम्पल पद्धतीने एक्सप्लेन केले गेलेले आहेत. कॉन्स्टिट्यूशन म्हणजे काय, फंडामेंटल राईट्स म्हणजे काय, DPSP म्हणजे काय, विविध आर्टिकल्स कसे जनरेट झाले, एमर्जन्सी कशी लागू झाली, हे सगळ्या गोष्टी समजून घ्यायच्या असतील तर तुम्ही डेमोक्रेटिक पॉलिटिक्स पार्ट 1 आणि पार्ट 2 9th and 10th standard refer केलं पाहिजे. त्यानंतर 11th स्टँडर्डचं जे Indian Constitution at Work book आहे ते सुद्धा आपण रेफर केलं पाहिजे. कोणतं? Indian Constitution at Work. आणि 11th स्टँडर्डचं अजून एक पॉलिटिकल थिअरी. पॉलिटिकल थिअरी का बरं इम्पॉर्टंट आहे? Political theory mains point of view important आहे. त्यामध्ये जस्टिस म्हणजे काय, इक्वॅलिटी म्हणजे काय, लिबर्टी म्हणजे काय, नॅशनलिझम म्हणजे काय, ज्या काय मेजर थीम्स आहेत ज्या तुम्हाला एसेला कामी येतील, प्रिलिम्सचे जे अनालिटिकल क्वेश्चन्स असतील ते सॉल्व्ह करण्यात नक्कीच मदत करतील. त्यामुळं पॉलिटिकल थिअरी जे 11th स्टँडर्डची NCERT आहे ती पण नक्की रेफर करायची आहे. अँड ॲट the least किंवा लास्ट आपण ज्याला म्हणू ते म्हणजे एम लक्ष्मीकांत.
एम लक्ष्मीकांत सरांचं बुक पहिल्यांदा इंग्लिशमध्ये अवेलेबल होतं, पण रिसेंटली आता मराठी अनुवाद पण आलेला आहे सेम बुकचा, मॅग्रो हिलचा. तर 100% डोळे झाकून तुम्ही लक्ष्मीकांतला फॉलो केलं पाहिजे. वर्ड बाय वर्ड एम लक्ष्मीकांतची पॉलिटीसाठी इम्पॉर्टंट आहे. या सर्व बुक व्यतिरिक्त तुम्हाला दुसरं कुठलंच बुक बघायची गरज नाही. डी डी बासू, अजून बरेचसे तुम्हाला दुसरे बुक्स रेफर करतील. मला वाटतंय एवढे सगळे बुक वाचणे काहीच गरजेचं नाहीये. आपण NCERT, 4 NCERTला स्टिक राहायचं आणि एम लक्ष्मीकांतला सोर्स, फायनल सोर्स बनवायचा. आता नेक्स्ट सब्जेक्ट कुठला आहे? तर नेक्स्ट सब्जेक्ट आहे इकॉनॉमी. इकॉनॉमीसाठी कुठले कुठले बुक्स रेफर केले पाहिजे? जर NCERT पासून सुरुवात केली आपण तर सगळ्यात पहिल्यांदा येतंय 11th स्टँडर्डचा Indian economic development. Indian economic, इंडियाची इकॉनॉमी कशी ग्रो झाली हे जर समजून घ्यायचं असेल तर तुम्हाला हे बुक पाहिजे, इंडियन इकॉनॉमिक डेव्हलपमेंट. त्यानंतर 12th स्टँडर्डचं जे आहे, एक आहे इंट्रोडक्टरी मायक्रो इकॉनॉमिक्स आणि इंट्रोडक्टरी मॅक्रो इकॉनॉमिक्स. तर मॅक्रो इकॉनॉमिक्स हे जे बुक आहे तर तुम्हाला लाईन टू लाईन रेफर केलं तरी चालेल, खूप इम्पॉर्टंट आहे. पण मायक्रो इकॉनॉमिक्समध्ये ठराविक 2 चॅप्टर आहेत ते मात्र अवॉइड करायचे, किंवा ज्या टेक्निकल गोष्टी आहेत इकॉनॉमिक्समधल्या, मायक्रो इकॉनॉमिक्समधल्या, त्या आपल्याला वाचायची काहीच गरज नाही आहे. आपल्याला जनरल अंडरस्टँडिंग घ्यायची आहे इकॉनॉमिक्ससाठी. जर इंग्लिशसाठी जर कुठला बेस्ट रिसोर्स असेल सध्यासाठी तर तो आहे विवेक सिंग सरांचं बुक. इंग्लिशमध्ये अराउंड 400 पेजेस आहेत त्या बुकचे. It is very crisp, it covers all the aspect of economy and you should go for it. जर तुम्ही मराठीमधनं पर्टिक्युलरली बघत असाल तर रंजन कोळंबे सरांचं बुक पण आहे, किंवा जर जास्त डिटेल्स आणि डायग्राम्स पाहिजे असतील तुम्हाला, मॅप्स पाहिजे असतील तर देसले सरांचं बुक पण तुम्ही रेफर करू शकता. आणि लास्ट मृणाल सरांचे जे लेक्चर्स आहेत इकॉनॉमीवरती पर्टिक्युलरली ते सुद्धा तुम्ही रेफर करू शकता. त्यामुळे आता बुक लिस्ट कुठली कुठली सांगितली, जर NCERT असेल तर 11th स्टँडर्डचं इंडियन इकॉनॉमिक डेव्हलपमेंट, 12th स्टँडर्डचं introductory micro economics, introductory macro economics. Micro इकॉनॉमिक्समध्ये आपल्याला सिलेक्टिव्ह रिडिंग करायची आहे, ज्या टेक्निकल टर्म्स आहेत त्या आपल्याला मोस्टली अवॉइड करायच्या आहेत आणि मृणाल सरांचे लेक्चर्स आपल्याला फॉलो करायचे आहेत. जर तुम्ही इंग्लिश पर्टिक्युलरली करत असाल तर विवेक सिंग हे एकमेव रेफरन्स बुक ठेवा. जर तुम्ही मराठीमध्ये वाचणार असाल तर कोळंबे सरांचं वाचा किंवा देसले सरांचं बुक रेफर करा. त्याचबरोबर ज्यावेळेस तुम्ही न्यूजपेपर वाचता, जर हिंदू वाचत असेल, एक्सप्रेस वाचत असेल तर इकॉनॉमी सेक्शन खूप चांगल्या पद्धतीने कव्हर केला जातो. तर इकॉनॉमिक सेक्शन रेग्युलरली टचमध्ये ठेवा की कुठली गोष्ट कशा संदर्भात विचारली आहे. पर्टिक्युलरली IPO संदर्भात जर असेल, IIP संदर्भात जर असेल, इन्स्टिट्यूशनल ज्याला आपण FDI म्हणतो आणि FII म्हणतो, फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टमेंट, जर त्या संदर्भातील जर न्यूज असेल तर तुम्हाला ते स्टॅटिक्सशी कनेक्ट करता आली पाहिजे. म्हणून इकॉनॉमीचा सेक्शन जो आहे तो रेग्युलरली रीड करत चला. जर मराठीसाठी लोकसत्ता किंवा मटा. आता नेक्स्ट सब्जेक्ट कुठला आहे? नेक्स्ट सब्जेक्ट आहे एन्व्हायरमेंट, जो की मोस्टली डायनामिक सब्जेक्ट आहे. एन्व्हायरमेंटमध्ये ज्या ट्रिटीज येतात, ऑर्गनायझेशन येतात, कव्हर करणं बिट डिफिकल्ट आहे. बट जो थिअरॉटिकल पार्ट आहे, कॉन्सेप्च्युअल पार्ट आहे, तुम्ही जर इंग्लिशमधनं करत असाल तर शंकर IASचं बुक प्रेफर करू शकता. बऱ्याच दिवसापासून स्टॅटिक पार्ट शंकर IASमध्ये चांगला कव्हर केलेला आहे. पर्टिक्युलरली ज्या स्पेसिसचा पार्ट दिलेला आहे तुम्ही तो फक्त स्कीम थ्रू केला तरी चालेल. किंवा तुम्हाला जास्त पिक्चर्स वगैरे पाहिजे असतील, जास्त कलरफुल बुक पाहिजे असेल तर रिसेंटली PMFIS पब्लिकेशनचं बुक एक आलेलं आहे, ते सुद्धा तुम्ही रेफर करू शकता. आयदर ऑफ टू, दोन्हीची काही गरज नाही, एक कुठला तरी तुम्ही फॉलो करू शकता. जर तुम्ही मराठीसाठी पर्टिक्युलरली बुक बघत असाल तर तुषार घोरपडे सरांचं जे एन्व्हायरमेंटचं किंवा पर्यावरणाचं बुक जे आहे ते मोर दॅन सफिशियंट आहे. तर इंग्लिशसाठी शंकर IAS, PMFIS आणि मराठीसाठी तुषार घोरपडे. कुठल्या सब्जेक्टसाठी? तर एन्व्हायरमेंटसाठी. नेक्स्ट सब्जेक्ट कुठला आहे? तो आहे जॉग्रफी. आता जॉग्रफी जर तुम्ही मराठीमधनं करत असणार तर सौदी सरांचं बुक मोर दॅन सफिशियंट आहे. It is more than sufficient, तुम्हाला दुसरं काहीच वाचायची गरज नाहीये. वेअरॲज तुम्ही जर इंग्लिशमधनं जर जॉग्रफी करत असाल तर त्यासाठी आपल्याला दोन NCERT आहेत. कुठल्या NCERT आहे? 11th स्टँडर्डची NCERT खूप महत्वाची आहे मित्रांनो. कुठली? Fundamentals of physical geography. जॉग्रफीच्या ज्या फंडामेंटल कॉन्सेप्ट आहेत त्या चांगल्या जाणून घ्यायच्या असतील, समजून घ्यायच्या असतील तर तुम्हाला fundamentals of physical geography must read आहे, तुमच्यासाठी ते बायबलच आहे. आणि दुसरं बुक जे महत्वाचं आहे ते म्हणजे इंडियन फिजिकल एन्व्हायरमेंट. इंडियाच्या संदर्भातील इन्फॉर्मेशन तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर इंडियन फिजिकल एन्व्हायरमेंट हे दोन बुक वाचा. किंवा जर तुम्हाला फंडामेंटल्स ऑफ फिजिकल जॉग्रफी नसेल वाचायचं तर तुम्ही GC long वाचू शकता, जे की मी इथं ऑप्शनल दिलेलं आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला सगळ्या जॉग्रफी वाचून झालेलं आहे, सर आम्हाला वर्ल्ड जॉग्रफी करायची, जी GC लॉंगमध्ये पार्ट बी मध्ये व्यवस्थित दिलेली आहे, त्यामुळे वर्ल्ड जॉग्रफी जर थोडीशी डिटेलमध्ये करायची असेल तर GC लॉंगचा पार्ट बी. जर फंडामेंटल्स ऑफ फिजिकल जॉग्रफी नसेल वाचायची तर तुम्ही GC Long complete book refer करू शकता. बट जर GC long follow करता त्याबरोबर तुम्हाला इंडियन फिजिकल एन्व्हायरमेंट हे बुक फॉलो करावं लागेल. त्याचबरोबर अजून कुठली इम्पॉर्टंट गोष्ट आहे की रेग्युलरली तुम्हाला ॲटलास मॅप ज्याला आपण म्हणतो ते फॉलो करणं गरजेचं आहे. कुठला ॲटलास? ब्लॅक स्वॅनचा किंवा ऑक्सफर्डचा. जर एखादी पर्टिक्युलर गोष्ट न्यूजमध्ये असेल, particularly UPSC has a penchant to ask the question about boundaries and all, तर त्या संदर्भामध्ये तुम्ही जे ॲटलास आहे ते रेग्युलरली फॉलो केलं पाहिजे. पर्टिक्युलरली सिरिया, युक्रेन, सॉरी, सिरियाच्या संदर्भातला आता इश्यू असेल, युक्रेन रशिया असेल, डायरेक्टली जाऊन बॉर्डर चेक करणं, मॅप बघणं, पर्वतरांगा बघणं हे ॲटलासमधनं सोपं जातं. तर it was all about geography. मराठीसाठी जर कुठला असेल तर सौदी सर. NCERT करायचे असतील तर Fundamentals of Physical Geography 11th standard, 11th स्टँडर्डचं Indian physical environment. त्यानंतर जर इंडियन फिजिकल एन्व्हायरमेंट त्याचबरोबर फंडामेंटल्स ऑफ फिजिकल जॉग्राफी नसेल करायचं तर GC long तुम्ही करू शकता आणि ब्लॅक स्वानचं ऑक्सफॉर्ड किंवा जे ॲटलास आहे ब्लॅक स्वानचं ते फॉलो करू शकता किंवा ऑक्सफर्ड पब्लिकेशनचं जे ॲटलास आहे ते सुद्धा फॉलो करू शकता. तर नेक्स्ट सब्जेक्ट कुठला आहे, जो आहे की सायन्स. जो ओल्ड पॅटर्न होता मित्रांनो, त्यामध्ये सायन्सला डेडिकेटेडली 20 क्वेश्चन्स होते. जर आता पहिल्या पॅटर्नमध्ये आपल्याला फंडामेंटल्स कोर्स जसे MPSC मध्ये क्वेश्चन्स विचारले जात होते तसे येतील काय UPSCच्या धर्तीवरती अप्लाइड बेस्ड क्वेश्चन येतील, we don't know. मग त्यासाठी कुठला सोर्स राहील बेस्ट? बेस्ट सोर्स राहील NCERT. NCERT 6 to 10 standard. आणि तुम्ही जर मराठीमध्ये जर कुठला एखादा सोर्स बघत असाल तर माझ्या मते सचिन बसके सरांचं बुक सफिशियंट आहे. त्याचबरोबर सायन्स अँड टेकसाठी जर बुक पाहिजे, पर्टिक्युलरली NCERT फक्त कोर फंडामेंटल्स ऑफ सायन्ससाठी सफिशियंट आहेत. जर सायन्स अँड टेक जसं की रोबोटिक्स असेल, नॅनो टेक्नॉलॉजी असेल, आर्टिफिशियल इंटेलिजन्स असेल, या ज्या टेक्नॉलॉजीचा जो पार्ट आहे तो जर समजून घ्यायचा असेल तर RP Agrahari नावाचं एक बुक आहे, ते पण तुम्ही नक्कीच रेफर करू शकता. जर तुमच्याकडे तुमच्या प्लॅनिंगमध्ये सायन्सला एखादा एक महिना किंवा 2 महिना बाकी असेल तर Catalyst Career Institute एक 2 महिन्यामध्ये कम्प्लीट सायन्स अँड टेक्नॉलॉजीचं बुक घेऊन येते. तर तुम्ही आमच्या इन्स्टिट्यूटला कॉल करू शकता, तुम्हाला नक्कीच best of the best quality book provide केलं जाईल. तो हे होतं सायन्स की NCERT 6 to 10 standard, मराठीमध्ये सचिन बसके सरांचं बुक, सायन्स अँड टेक्नॉलॉजीसाठी RP Agrahari सरांचं बुक. तर नेक्स्ट सब्जेक्ट जर घेतला आपण तर तो कुठला आहे? हिस्ट्री. हिस्ट्री कव्हर करणं खूप इम्पॉर्टंट आहे आणि सगळ्यात मोठं चॅलेंजिंग आहे. History covers ancient history, medieval history, modern history, post independence history, एवढ्या सगळ्या हिस्ट्री करायच्या आहेत. आता मेडेवल आणि एन्शियंट हिस्ट्रीसाठी किंवा प्राचीन इतिहासासाठी कुठलं बुक आहे? तो ओल्ड NCERTचं RS Sharma सरांचं बुक आहे, तर ते बुक रेफर केलं पाहिजे. It gives you detail and comprehensive understanding of ancient history. Medieval हिस्ट्रीसाठी Satish Chandra book is more than sufficient. दुसरं बुक वाचायचीच गरज नाही माझ्या मते. सगळ्या टर्मिनॉलॉजीज वगैरे वगैरे ज्या काही विचारल्या जातात त्या सतीश चंद्र बुकमधनं कव्हर होतील. याच्या पलीकडे जर काही विचारलं गेलं तरी पण ते चेस करण्यात काहीच अर्थ नाही आहे मित्रांनो. Satish Chandra is more than sufficient for medieval history. तर मॉडर्न हिस्ट्रीसाठी पर्टिक्युलरली मी तुम्हाला फक्त एकच बुक रेफर करायला सांगेल, ते म्हणजे स्पेक्ट्रम.
छोटंसं बुक आहे पण बल्की बुक आहे, अराउंड 800 पेजेस आहेत. ते तुमच्यासाठी हिस्ट्रीसाठी बायबलच आहे समजा. त्या व्यतिरिक्त तुम्हाला दुसरं कुठलंच बुक करायची गरज नाही. If you are doing Spectrum for modern history, जर मराठीमध्ये असेल तर मराठीमध्ये घ्या. जर इंग्लिशमधनं तयारी करत असाल, I don't know की मराठीमध्ये यांचा आलेला आहे की नाही, परंतु इंग्लिशमधनं तुम्ही जर तयारी करत असाल तर Spectrum is the bible for history in case of modern history. Art and culture जो पार्ट आहे पर्टिक्युलरली हिस्ट्रीमधला, काही पार्ट जो आहे एन्शियंट हिस्ट्रीमधनं RS Sharma बुकमधनं कव्हर होतो, काही पार्ट सतीश चंद्रा बुकमधनं कव्हर होतो. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जर बुक कुठलं घ्यायचं असेल तर नितीन सिंघानिया सरांचं जे बुक आहे ते तुम्ही रेफर करू शकता. परंतु याच्यामध्ये कॉशन्स एवढाच आहे की हे बुक तुम्ही वर्ड टू वर्ड रेफर करू नका. ठराविक आर्ट अँड आर्किटेक्चर्समधले ठराविक PYQ बघून लिमिटेड रीडिंग याच्यामध्ये आवश्यक आहे, कारण का आर्ट अँड आर्किटेक्चर हा खूप वास्ट सब्जेक्ट आहे आणि इनपुट आउटपुट रेशो याचा खूप कमी आहे. म्हणजे जास्त जरी इनपुट टाकले तर आउटपुट तेवढी भेटण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळं stick to the one source आणि I feel की नितीन सिंघानिया सरांचं बुक जे आहे ते मोर दॅन सफिशियंट आहे. तो हे होती हिस्ट्रीची बुक लिस्ट. आता वर्ल्ड हिस्ट्रीसाठी पर्टिक्युलरली त्याआधी आपण मराठीमध्ये जर कुठला सोर्स आहे तो बघूया, वर्ल्ड हिस्ट्री त्यानंतर बघू. आता मराठीमध्ये जर कव्हर करायचं असेल तर बिपिन चंद्राचं मराठीमध्ये बुक आलेलं आहे, किंवा जर तुम्ही मराठीमध्ये मोर कम्फर्टेबल असाल तर BL Grover सरांचं बुक पण ऑलरेडी मार्केटमध्ये अवेलेबल आहे. या दोन बुकच्या पलीकडे तुम्हाला जायची कोणतीही गरज नाही आहे. इंग्लिशची बुक लिस्ट मी ऑलरेडी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. वर्ल्ड हिस्ट्रीसाठी कुठलं बुक गरजेचं आहे? वर्ल्ड हिस्ट्रीसाठी ओल्ड NCERTची जी अर्जुन देव सरांची NCERT आहे, that I feel is more than sufficient. जर तुमच्याकडे 2-3 महिने असतील तर Catalyst Career Institute स्वतः वर्ल्ड हिस्ट्रीवरती नोट कम बुक घेऊन येते. It would be around 150 pages. जेवढं काही इम्पॉर्टंट आहे एक्झामसाठी ते सगळे पॉईंट्स या बुक्समध्ये किंवा नोट्समध्ये कव्हर केले जातील. जर तुमच्या अभ्यासाच्या प्लॅनिंगमध्ये ते बसत असेल, तुम्ही नंतर जर वर्ल्ड हिस्ट्री कव्हर करणार असाल तर नक्कीच Catalyst Career Institute call करायला विसरू नका. आता करंट अफेअर्स जो सगळ्यात चॅलेंजिंग पार्ट जो असेल सिव्हिल सर्व्हिसेसमधला तो आहे की करंट अफेअर्स. बरेचसे विद्यार्थी मला विचारतात, सर करंट अफेअर्स कव्हर कसं करायचं? पर्टिक्युलरली UPSC साठी करंट अफेअर्स हा खूप वास्ट टॉपिक आहे. एव्हरी डे कुठली तरी नवीन न्यूज किंवा नवीन सिलेबस ऍड होत असतो. मग करंट अफेअर्स करायचा का कसा? आता पर्टिक्युलरली तुम्ही जर इंग्लिश माध्यमामधून जर तयारी करत असाल तर माझ्या मते दोन न्यूजपेपर महत्वाचे आहेत. कुठला? द हिंदू सेकंड आहे इंडियन एक्सप्रेस. सर, मग दोन्ही पण वाचायचे का? बिलकुल नाही. Either Hindu or Indian Express. तुम्ही जर मला पर्टिक्युलरली विचारलं, सर, कुठला न्यूजपेपर वाचायला पाहिजे, I would suggest की The Hindu is more than sufficient आहे. खूप अकॅडमिक न्यूजपेपर आहे, वाचताना तुम्हाला खूप बोर सुद्धा होईल, परंतु याच्यामधनं आउटपुट खूप जास्त आहे. तुमचा सिलेबस खूप चांगल्या पद्धतीने कव्हर केला जातो. जर तुम्हाला इंडियन एक्सप्रेस वाचताना जड वाटतं, इंटरेस्टिंग वाटत नसेल, तर तुम्ही नक्कीच इंडियन एक्सप्रेसला जा. It is as good as The Hindu. जर मराठीमधनं जर तुम्ही न्यूजपेपर वाचणार असाल तर माझ्या मते Loksatta is more than sufficient. या व्यतिरिक्त पण तुम्ही महाराष्ट्र टाइम पण रेफर करू शकता. इदर ऑफ टू, एक तर लोकसत्ता वापरा किंवा मटासुद्धा वापरा. परंतु हे झाले न्यूजपेपर. मित्रांनो, न्यूजपेपर हे कसे रेग्युलरली वाचले पाहिजे. पर्टिक्युलरली डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नला क्वेश्चन्स जे असतात ते करंट अफेअर्सशी रिलेटेडच असतात. त्यामुळं प्रिलिम्स एक्झामच्या अगोदर किंवा मुख्य परीक्षेच्या अगोदर तुम्हाला मासिकची खूप आवश्यकता आहे आणि हीच विद्यार्थ्यांची गरज ठेवून Catalyst Career Institute ने डिस्क्रिप्टिव्ह मॉडेलसाठी महाराष्ट्रातलं सगळ्यात पहिलं मॅगझिन जर कुठलं असेल तर वार्ताहर मॅगझिन घेऊन आलेलं आहे. हे मॅगझिन डिस्क्रिप्टिव्ह मॉडेलसाठी किंवा पॅटर्नसाठी जे अनालिटिकल एक्सप्लेनेशन जे असते इव्हेंट्सचं, वन नेशन वन इलेक्शन असेल, युक्रेन रशिया वॉर असेल, कुठल्या पद्धतीने उत्तराची मांडणी केली पाहिजे यासाठी हे मासिक खूप इम्पॉर्टंट आहे. Because we read newspaper every day आणि एक्झामपर्यंत सगळा डेटा डोक्यामध्ये राहील आपल्या त्याची गॅरंटी खूप कमी आहे. त्यासाठी we need a magazine. कशासाठी? रिवाईज करण्यासाठी. आणि you can trust me, जे आम्ही आमची टीम रात्रंदिवस काम करते वार्ताहर मॅगझिनवरती, तुम्ही नक्कीच एकदा ऑनलाईन स्वरूपामध्ये किंवा फिजिकल त्याची जी कॉपी असेल ती बघा. It is more than sufficient. एक तर इंग्लिशमधनं तयारी करत असेल तर हिंदू वापरा, एक्सप्रेस, मराठीमधनं लोकसत्ता किंवा मटा, आणि त्याला सप्लिमेंट तुम्ही मात्र वार्ताहरची करू शकता. One of the best, I vouch for it. मार्केटमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये आम्ही सगळ्यात पहिल्यांदा घेऊन आलेलो आहे आणि आम्ही तुमच्या फीडबॅकची नक्कीच वाट बघत आहे. या व्यतिरिक्त जर अजून करंट अफेअर्समध्ये काही केलं पाहिजे तर तो कुठला पार्ट आहे? संसद टीव्हीमध्ये जुन्या एक बिग पिक्चर नावाचा अर्धा तासाचा अनालिसिसचा पार्ट आहे. त्याचं आता नाव चेंज झालेलं आहे पर्स्पेक्टिव्ह म्हणून. जर तुम्हाला वेळ असेल जेवताना, नाश्ता करताना, तर तोच पर्स्पेक्टिव्हचा जो चॅनल आहे तो ऐकत बसणं गरजेचं आहे. किंवा ऑल इंडिया रेडिओवरती स्पॉटलाईट म्हणून 15 मिनिटं एक पर्टिक्युलर इश्यू डिस्कस केला जातो, तो पण तुम्ही नक्कीच फॉलो करू शकता. I think current अफेअर्ससाठी मी जी तुम्हाला आता लिस्ट सांगितली ना, it is more than sufficient. याच्या पलीकडे तुम्ही जाऊच नका, कारण आणि एकच न्यूजपेपर वाचा, दोन दोन न्यूजपेपर वाचण्याच्या फालतू भानगडीत तुम्ही बिलकुल पडू नका. एक कुठला तरी न्यूजपेपर, त्याला सप्लिमेंट तुम्ही वार्ताहरणी करा. तुमची जी डिस्क्रिप्टिव्हची जी नीड आहे पर्टिक्युलरली, ती नक्कीच फुलफिल होणार आहे, केली जाणार आहे. त्याचबरोबर स्पॉटलाईट वेळ जर भेटला तर स्पॉटलाईट किंवा पर्स्पेक्टिव्ह जो प्रोग्राम आहे संसद टीव्हीवरती आणि स्पॉटलाईट जो आहे तो ऑल इंडिया रेडिओवरती, तो पण नक्की फॉलो करत जा. आता नेक्स्ट सब्जेक्ट कुठला आहे? Indian Society, General Studies paper 1. तर इंडियन सोसायटीसाठी बेस्ट आणि ऑथेंटिकेटेड सोर्स कुठला आहे? एनसीआरटी पेक्षा ऑथेंटिकेटेड सोर्स कुठला असू शकतो? तर 11th स्टँडर्डची जी एनसीआरटी आहे कुठली, अंडरस्टँडिंग the society, ती एक रेफर करायची आपल्याला. 12th स्टँडर्डच्या दोन एनसीआरटी आहेत, Indian Society, Social Changes and Development in India, या तीन NCERT are more than sufficient. कुठल्या कुठल्या, पुन्हा एकदा मी वाचून दाखवतो. 11th स्टँडर्डची understanding of society, 12th स्टँडर्डच्या दोन एनसीआरटी, इंडियन सोसायटी आणि सेकंड जे दुसरं बुक आहे Social Changes and Development in India. Normally General Studies जो आपला जीएसचा पेपर 1 आहे त्यामध्ये सोसायटीवरती 3 ते 4 क्वेश्चन असतात. तुम्ही जर बुक रेफर करायचं असेल तर तुम्हाला हे एनसीआरटीचे बुक्स मोर दॅन सफिशियंट आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला दुसरं कुठलंही बुक रेफर करायची गरज नाही. तुम्ही या व्यतिरिक्त न्यूजपेपरमधले इम्पॉर्टंट आर्टिकल्स आणि त्याचे पॉईंट्स मात्र नक्कीच नोट डाऊन करू शकता. आता इथिक्स हा जो नवीन सब्जेक्ट जो आलेला आहे तो इथिक्स कसा हँडल करायचा? प्रत्येक विद्यार्थ्याला किंवा प्रत्येक नवीन जो ॲस्पिरंट आहे त्याला हीच काळजी पडली, सर इथिक्स कसा हँडल करू मी? ज्या मोस्टली एन्क्वायरी होतात इथिक्स प्रकारबद्दल एक भीती आहे विद्यार्थ्यांच्या मनामध्ये. तर त्यासाठी जर इंग्लिशमधनं तुम्ही तयारी करत असाल तर लेक्सिकन बेसिक जे पहिला पार्ट जो आहे 125 मार्काचा, बेसिक टर्म्स, इथिक्स काय, मोरॅलिटी काय, ॲप्टिट्यूड काय, तुम्ही या लेक्सिकन बुकमधनं फॉलो करू शकता. आणि जर केस स्टडीज कशा सॉल्व्ह करायच्या हे जर तुम्हाला बघायचं असेल तर जी सुब्बाराव जे सरांचं जे बुक आहे ते केस स्टडीजसाठी तुम्ही वापरू शकता. तर इथिक्सच्या थिअरी पार्टसाठी लेक्सिकन वापरा, वेरॅज केस स्टडीसाठी जी सुब्बाराव बुक वापरा. आणि हे दोन्ही बुक तुम्हाला जर हेवी वाटत असेल तर Catalyst Career Institute एक नेक्स्ट 2 मंथमध्ये, 2 महिन्यानंतर स्वतः इथिक्सचं बुक घेऊन येत आहे, बोथ मराठी आणि इंग्लिशमध्ये. आणि it would be, I vouch for it, it would be one of the best quality. तर 2 महिन्यानंतर तुम्ही स्वतः तयारी करणार असाल किंवा नंतर त्याची जर प्लॅनिंग करत असाल वाचण्याचं तर तुम्ही Catalyst Career Instituteचं बुकसुद्धा रेफर करू शकता.
आता IR साठी कुठलं इंटरनॅशनल रिलेशन जो इम्पॉर्टंट पार्ट आहे जनरल स्टडीज पेपर 3 मधला, त्यासाठी कुठलंच बुक नाही आहे आता मार्केटमध्ये. UPSCचे जे ऑलरेडी बुक्स आहेत ते ऑलरेडी खूप हेवी आहेत. मग बुक कुठलं, 1 एप्रिलपासून Catalyst Career Instituteचं IRचं बुक येत आहे. It is not a book, book नाही आहे ते, it is a note cum book. नोट्समध्येच book स्वरूपात तुम्हाला सगळ्या जेवढ्या इम्पॉर्टंट गोष्टी आहेत त्या कव्हर आम्ही करण्याचा प्रयत्न त्याच्यामध्ये केलेला आहे. त्यामुळं 100% तुम्ही इंटरनॅशनल रिलेशनसाठी Catalyst Career Instituteचं जे इंटरनॅशनल रिलेशनचं बुक आहे ते तुम्ही फॉलो करू शकता. आता इंटरनल सिक्युरिटीचा जो पार्ट आहे तो कशामधनं रेफर करायचा, जो GS 3 मधला पार्ट आहे, तर इंटरनल सिक्युरिटीसाठी अशोक कुमार सरांचं जे बुक आहे मॅक्रो हिलचं ते तुम्ही रेफर करू शकता. पण ते बुक रेफर करत असताना तुम्हाला लाईन टू लाईन रीडिंग करायची नाही. ठराविक सिलेक्टेड टॉपिक जे आहे, इंटरनल सिक्युरिटीचे चॅलेंजेस कुठले आहेत, बॉर्डर सिक्युरिटी कुठली आहेत, ती ठराविक रीडिंग तुम्हाला या बुकच्या माध्यमातून करायची आहे. आता मोस्ट इम्पॉर्टंट जर कुठला पार्ट असेल, आतापर्यंत मी तुम्हाला जी सांगितली ती बुक लिस्ट सांगितली, परंतु ही बुक लिस्ट फॉलो करण्याच्या अगोदर सगळ्यात महत्त्वाची कुठली गोष्ट असेल तर ती मित्रांनो लक्षात घ्या, previous year question paper last 10 इयरचे UPSCचे prelims आणि मेन्सचे दोन्ही पण जेवढे जनरल स्टडीजचे असतील, एसेचे असतील, तुम्ही पर्टिक्युलरली ऑप्शनलची तयारी करत असाल तर ऑप्शनलचे असेल, सर्वांचे किंवा झेरॉक्स सेंटरमधनं तुम्ही ते पेपर डाउनलोड करा, तिथून खरेदी करा आणि प्रिलिमचे लास्ट 10 इयरचे क्वेश्चन पेपर, मेन्सचे लास्ट 10 इयरचे क्वेश्चन पेपर कंटिन्युअसली रेफर करत जा. कुठलाही सब्जेक्ट करण्याच्या अगोदर त्या सब्जेक्टशी रिलेटेड PYQ continuously check करणं गरजेचं आहे. विदाऊट PYQ analysis तुम्ही जर अभ्यास करत असाल तर तुमच्या अभ्यासाची दिशा आणि दशा राईट डायरेक्शननी नाही आहे अशी समजा. प्रत्येक वेळी क्षणोक्षणी तुमचा अभ्यास करत असताना PYQ ला रेफरन्स करणं गरजेचं आहे. त्यासाठी last 10 years for prelims as well as mains आणि ऑप्शनलचे जे करायचे असेल तर तुमचे रिस्पेक्टिव्ह जे शिक्षक आहेत तुम्हाला त्या संदर्भात सांगत जातील. So that was all for today. He G list तुम्हाला सांगितलेली आहे ती लिस्ट मेटिक्युलसली फॉलो करा, नोट डाऊन करा आणि ही जी लिस्ट आहे ती एक्झॉस्टिव्ह आहे, याच्या पलीकडे जायची कुठलीच गरज नाही. तुम्ही एवढा वेळ हे लेक्चर खूप शांतपणे ऐकलं. I am grateful to you and I hope we meet in the next lecture series. Thank you so much.